काही दिवसांपासून कोल्हापूर शहर परिसरात समाज माध्यमातून गुन्हेगारांकडून नागरिकांच्या मध्ये दहशत पसरवली जात असल्याचं चित्र दिसून येते. त्यामुळे पोलिसांनी आता समाज माध्यमांवर गस्त सुरू केले आहे. वेगवेगळ्या रील्स, स्टेटसच्या माध्यमातून समाज माध्यमात दहशत निर्माण करण्याचं फॅड सध्या तरुणाईच्या मध्ये दिसून येत आहे. आज कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या एका नामांकित महाविद्यालयात काही तरुणांनी स्टेटस ठेवत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. सदरचा हा प्रकार पोलिसांच्यापर्यंत गेला. मग या तरुणांना शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेत त्यांना चांगलीच अद्दल घडवली. या तरुणांना महाविद्यालयाच्या परिसरात फिरवलं. शाहूपुरी पोलिसांनी केलेल्या या प्रकारामुळे रील्स आणि स्टेटसच्या माध्यमातून दहशत निर्माण करणाऱ्या तरुणांना अनेक वेळा विचार करावा लागणार आहे. आज एका कॉलेजमध्ये घडलेला प्रकार जरी समोर आला असला तरी असे प्रकार इतर कॉलेजमध्ये सुद्धा असण्याची शक्यता आहे. जर पोलिसांनी मनात आणलं तर ते तरुणाईला सावरू शकतात आणि समाज विघातक गोष्टींना त्यांच्याच भाषेत उत्तर देऊ शकतात, असा संदेश आजच्या घटनेनं दिला. जर शाहूपुरी पोलीस स्टेशनचे अधिकारी अशा पद्धतीनं वाम मार्गाला जाणाऱ्या तरुणांवर आपला वचक तयार करू शकतात, तर इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या महाविद्यालयातील अशा समाज विघातक तरुणांचा शोध घेऊन त्यांच्यावर देखील अशीच कारवाई करायला हवी, अशी चर्चा आता नागरिकांच्या मध्ये होत आहे. दरम्यान या कारवाईसाठी शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, शाहूपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्यासह सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला.